नमस्कार, आज आपण बघणार आहोत आपल्या पाठदुखीसाठीची काही इफेक्टिव्ह अशी आसने जी करायला अगदी सोपी पण आपल्या पाठदुखीला नक्कीच गायब करते. चला तर मग सुरुवात करूयात. तुम्हीही पटकन मॅट घ्या आणि माझ्याबरोबर सुरुवात करा. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपल्या या चॅनलवरती मी योगिक आहार, विहार, दिनचर्या, आसने आणि आपली परंपरा या सर्वांबद्दलचा व्हिडिओ घेऊन येत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. नंबर 1, आपल्याला काय करायचे, डावा हात घ्यायचा, उजव्या बाजूकडे घेऊन जायचा, उजव्या हाताने डाव्या हाताच्या एल्बोला स्ट्रेच करायचं आणि त्याला इकडे कंटिन्यू स्ट्रेच करत राहायचं. स्टार्ट करूयात, माझ्या बरोबरीने करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, रिलॅक्स करायचे. आता करायचे आपल्याला सेकंड साईडने. आपण हे 10-10 वेळेसच करणार आहोत. स्टार्ट करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, रिलॅक्स करायचे. आपण आपल्या स्टार्टिंगपासून म्हणजे पाठीच्या अप्पर बॅकपासून तर लोअर बॅकपर्यंत सर्वांना स्टेप बाय स्टेप रिलॅक्स करण्यासाठीची एक्सरसाइज करणार आहोत. तुम्ही पण हे स्ट्रेचेस किंवा जे व्यायाम प्रकार आहेत ते एकामागून एक करा. आता करायची सेकंड नंबरची एक्सरसाइज. त्यासाठी दोन्ही हात घ्यायचे, शोल्डरवरती ठेवायचे, गोलाकार शोल्डर रोटेशन करायचे. वरती येताना दोन्ही एल्बो एकमेकाला कनेक्ट करायचे आणि श्वास सोडत अलगद हात खाली घ्यायचे. स्टार्ट करूयात. 1 2, हळूवारपणे करायचे. 3 4 5 6 7, 8, 9, 10. आता आपल्याला करायचंय अँटी क्लॉकवाईज वेने, पण हात जेव्हा आपण फिरवतोय फक्त इथल्या इथे असं गोल फिरवायचं नाही, पूर्ण हात घ्यायचा आणि पूर्ण गोल मोठा सर्कल आपल्याला करायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते बॅक साईडने पण कसे आपण जेव्हा मी शोल्डर्स रोटेट करते आपले स्कॅप्युलास कसे जवळ येत आहेत, कसे लांब जात आहेत ते बघूया. दोन्ही हात शोल्डरवर ठेवलेत, गोल फिरवतोय तेव्हा मागे गेल्यानंतर स्कॅप्युले जवळ आलेत, पुढे आल्यानंतर पूर्ण ते पुढे स्ट्रेच झाले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स करूयात. नंबर 3, डावा हात घ्यायचा आहे, एल्बो मध्ये बेंड करायचा आहे, पण डावा हात हा आपल्याला उजव्या शोल्डरवरती मागून ठेवायचा आहे. उजव्या हाताने डाव्या हाताच्या एल्बोला पकडायचे आणि त्याला खाली स्ट्रेच करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपण बघणार आहोत बॅक साईडने. स्टार्ट करूयात. डावा हात घ्यायचा आहे, उजव्या हाताने एल्बोला पकडायचे आणि अलगद मागे प्रेस करायचे. आपल्या अप्पर बॅकसाठी अतिशय इफेक्टिव्ह असं हे स्ट्रेचिंग आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स करा, हळुवारपणे हात खाली घ्या. तुम्ही जर माझ्या बरोबरीने आता करत असाल तर तुम्हाला जाणवत असेल की कसं हळुवारपणे आपल्या ज्या बॅकला म्हणजेच पाठीच्या जे दुखणं आहे ते हळूहळू कशा प्रकारे आता कमी होत आहे. यानंतर आपल्याला दोन्ही हात घ्यायचे, एकमेकांचे तळवे ते एकमेकांना कनेक्ट करायचं, श्वास घ्यायचा, जसं आपण छान पक्षी आपला फ्लाय करतो त्याप्रमाणे आपल्या शरीराला पूर्ण मागे घेऊन जायचं. हातांना जितकं जास्त वाईड करता येईल तितकं जास्त लांब नेण्याचा प्रयत्न करायचा आणि छाती आपली पुढे स्ट्रेच करायची. श्वास सोडत अलगद बॅक मागे घेऊन जायची, हातांना पूर्ण पुढे स्ट्रेच करायचे. स्टार्ट करूया. श्वास घ्या, श्वास सोडत 1, पुन्हा 2, श्वास घेत राहायचंय, सोडत राहायचंय. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आपल्या मिडल बॅकसाठी हा एक्सरसाइज अतिशय इफेक्टिव्ह असा आहे. चला आता करायचा आहे पुढचा एक्सरसाइज. तो आपल्याला करायचा आहे विपरीत शयन स्थितीमध्ये. आपण पालथं झोपतो त्या स्थितीमध्ये यायचं. यानंतर आपल्याला आता काय करायचंय, दोन्ही हात घ्यायचे, एकमेकांमध्ये इंटरलॉक करायचे आणि श्वास घेत हात एल्बोमध्ये आपल्याला बेंड नाही करायचे, स्ट्रेट ठेवायचे आणि अलगद श्वास घेत चेस्टला आपल्याला वरती उचलायचे आणि होल्ड करायचे. स्टार्ट करूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करायचे, संथ श्वसन. यानंतर तुम्ही जर एक्सरसाइजेस किंवा एखादे व्यायाम प्रकार रोज करत असाल तर आता तुम्ही हे पुढचं आसन करू शकताय. ते आपल्याला करायचे धनुरासन. त्यासाठी तुम्ही करायचे एकला दोन्ही पाय गुडघ्यामध्ये दुमडायचे, दोन्ही हातांनी दोन्ही पायांना पकडायचे, आपलं कपाळ जमिनीवरती टेकवायचे. श्वास घेत हळुवारपणे आपण आपल्या मांड्यांना आणि छातीला वरती उचलायचे आणि होल्ड करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स करायचे. तुम्ही जर व्यायाम प्रकार करत असाल तरच तुम्ही हे धनुरासन करा किंवा तुम्ही हे स्किप केलं तरी चालेल. या सर्व आसनांनंतर आपल्याला करायचं आहे ते मकरासन. रेस्टिंगचं आसन आपण हे करतोय. त्यासाठी दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचे, दोन्ही हात डोक्याच्या वरती ठेवायचे, आपली मान उजवीकडे किंवा डावीकडे कललेली ठेवायची आहे. रिलॅक्स करायचंय. संपूर्ण कमरेवरील आपला जो ताण आहे, पाठीवरील सगळा रिलॅक्स करून घ्यायचंय. संथ श्वसन करायचंय. आपल्या श्वासावरील आणि शरीरावरील पूर्ण ताण रिलॅक्स करून घ्यायचा आहे.
हळुवारपणे आता आसनस्थिती सोडायची आहे आणि अलगद आपल्याला उठून बसायचे. आपल्या पाठीवरचे दुखणे कमी होण्यासाठी तुम्ही हे व्यायाम प्रकार जे मी आता सांगितले ते सकाळी आणि संध्याकाळी सुरुवातीला काही दिवस म्हणजेच 15 ते 20 दिवस सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस करू शकताय आणि त्यानंतर जशी तुमची पाठदुखी कमी होईल तेव्हा दिवसातून एकदा केले तरी चालतील. या एक्सरसाइजेस अतिशय सोप्या आहेत. शेवटचं मी जे धनुरासन केलं ते तुम्ही स्किप केलं तरीही चालू शकतं, पण बाकी एक्सरसाइजेस तुम्ही रोज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यामुळेच नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निरोगी राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.